मित्रांनो, असं वाटतं थोडा सिरियस इश्यू आहे, तो बॅटरीच काढतोय. आधी वाटलं की बाबा, पण तो मॅकॅनिक आला होता, तर मॅकॅनिकची गाडी पण बसली आतमध्ये. ट्रॅक्टरवाले म्हणतात ही बाईक पण बांध.
त्यांना भेटतायत. हा ब्लॉग, हा ब्लॉग.
बॅटरी डाऊन झाली की काय? मित्रांनो, तो कृपेश बघा काय करतो. सनी देओल आलाय, तो बघा, त्याला मामा घेऊन आला बघा. यो मामा, काय केलंस तू? सगळे रावस आहेत, सगळे रावस आहेत. म्हणजे याच्यामध्ये असं एकही नाही की बाबा काय. प्रथमेश लागतोय काय मावरा? आता तिकडून मला रिलीज केलंय त्यांनी आणि जसं जसं पाणी भरत जातं ना तसं तसं मित्रांनो पुन्हा एकदा उचललंय तर त्याला काय भेटलंय बघा. हे बघा, एवढा मोठा. मित्रांनो, हे बघा, मासा काढतात इकडे. नाही मिळाले चेवणा, हे बघा चेवणं मिळालंय. बघा काय करतोय. नाही बघा, पाण्यातला साप. मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण घेऊन आलोय भुसा. भुसा म्हणजे कसं असतं, हे बघा, ही राशी दिसते, ही अशी जाळी लावलेली आहे अशी अशी, आणि तिथे वरती बघा थर्माकॉल तुम्हाला दिसत असतील, थर्माकॉल बरोबर, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, आणि ते तसं. आणि मित्रांनो, आज ॲक्च्युली मला इथे मी काय इथे उभं राहिलो आहे, कारण की बघा मी काय केलंय जुगाड. हे बघा, इथे आकड्याला मी भुशाची रशी बांधली माझ्या पायाला, कारण की वाळू आहे खाली, त्यामुळे ते निसटतंय म्हणून पायालाच बांधले आणि इथे उभा राहिलो आहे. आणि कृपेश आणि प्रथमेश म्हणाले की दादा तू इथे उभा राहा, आम्ही जाऊन मासे बघतो आणि काढतो. आणि बघा मित्रांनो, लिटरली काय मिळालं, आज सगळे रावस मिळालेत. आम्ही बोईच्या हिशोबाने आलो होतो. ऐका देवा, हे बघा, हे बघा मित्रांनो, सगळे रावस आहेत, सगळे रावस आहेत. म्हणजे याच्यामध्ये असं एकही नाही की बाबा काय, म्हणजे मीडियम साईजचे रावस आहेत सगळे मस्तपैकी. आणि अजून ते तिकडे पकडतायत आणि पाणी पण व्यवस्थित असं चढतंय, त्यामुळे काय असं एवढा मोठा इश्यू येत नाहीये. मजा आली मित्रांनो आज, धमाल एकदम. प्रथमेश लागतोय काय मावरा? तो जाळी आता उचलतोय, काय असेल ना तर पटकन दिसेल त्या जाळीमध्ये. थोडा मोठा होईल व्हिडिओ आजचा. चावतायत आईला पायाखाली, खेकडे आहेत की शिपायत काय माहिती नाही, पण चावतोय नक्की. इथे लागलाय हा, I think so इथे काहीतरी लागलंय मला. मला हे मिळाला, हल्ला इथे जोरात. लागलेत का प्रथमेश? ताम आहे चेवना.
चिवणा आहे काय? हे बघा, हे बघा काय लागलं मग. हा प्रथमेश, काय लागलंय काय? बारीक मासा होता म्हणून त्याने टाकून दिला. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो, हा बघा, लागला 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 लागला, दोन लागले तिथे मस्त पैकी. बघ, पिशवी काढ, पिशवी काढ, पिशवी काढ. हा बघा, हा एक रियक रावस आणि अरे तो एक बघा, अरे मोठा लागला ना, है ना? तोच आहे काय? नाही ना, मोठा लागला ना. अरे हा बघ इथे एक लागलाय, हा बघा, हा बघा इथे एक लागलाय. ते बघा इथं रावसच लागले बारीक. ते रावसच आहे ना प्रथमेश? मजा झाली सगळ्यांची. आम्ही बोईसाठी आलो होतो, रावस लागले. हा काय प्रथमेश, काय बोईसाठी आलो होतो, रावस लागल्या सगळ्या. <laughs>
हो थोडा खेकडे तर नाही भेटले, एक भेटला पण मजा येते.
रावस. <laughs> हे बघ हा मोठा लागला बघ इथे. आता तिकडून तो मला रिलीज केलंय त्यांनी आणि जसं जसं पाणी भरत जातं ना तसं तसं आम्ही ते झिला किंवा भुसा आहे ना ते आम्ही पुढे पुढे खेचत जातोय. पाणी भरल्यावरती ते भुसं पाण्यात डुबतंय, मग हळूहळू आम्ही पुढे खेचत जातोय. ते बघा, तर <clears throat> दोन्ही साईडने व्यवस्थित असं होईल, व्यवस्थित असे मासे मिळालेत. हे बघा. आणि मित्रांनो मेन काय माहिती आहे की आम्ही रेग्युलरली आम्ही इथे येतो बोई पकडायला, पण आज बोय सोडून आम्हाला रावसच जास्त मिळाले. कोलबी आहे पण हा भुसा आहे तो कोलबीचा नाही आहे, कारण कोलबीचा एक साईज छोटी येते, त्याच्यामुळे ह्या भुस्यात कोलबी नाही अडकू शकत. परंतु ठीक आहे, मस्त आज मजा आली आज.
लागलाय ना तो पण आपल्याला बाहेर खेचायला.
मित्रांनो पुन्हा एकदा उचलले तर त्याला काय भेटलंय बघा. हे बघा केवढा मोठा, दाखव काय भेटलं रे तुला?
Puffer fish.
Bubble fish. अरे केवढा मोठा आहे बघा. आई ग, टाक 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 त्याला, सोड, मारू नको त्याला, खात नाही.
मारून फायदा नाही, खात नाही रे तो. इकडे नको सोडू, तो इकडे अडकेल परत नाही तर.
अरे गेला, सोडला त्याला. तर मित्रांनो परत एकदा भुसा लावलेला आहे. जसं जसं पाणी वाढतं तसं तसं भुसा आम्ही वरती खेचत जातोय आणि परत ते दोघं जण चाललेत. आणि आता बघा, हे बघा एवढे याच्यामध्ये एक शिताळी भेटली आहे मस्तपैकी. बबल फिश तर भेटलेलाच आहे याच्यामध्ये, पण तो खात नाही, विषारी असतो तो, म्हणून त्याला आम्ही सोडून दिला. बरोबर, ते बघा ते परत चाललेत गुडघ्याभर कमरेभर पाण्यात. ठीक आहे, त्यांना म्हटलंय मी जास्त पुढे जाऊ नका.
मी पण थोडं थोडं पुढे जायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे बघा, मासा काढतात इकडे सगळे. रावसच आहे ना रे रुपेश? साईज पण बघा मस्त पैकी एकदम.
डोकं अडकवलं ना.
डोकंच अडकलंय त्यांचं, ते सुटणार कसे बाहेर? मस्तपैकी असं बघत बघत जायचं असतं. त्याच्यामध्ये घाण पण अडकते, मग काय होतं, मग ह्या सगळ्या गोष्टी साफ करून निघून जायच्या असतात पुढे. हे बघा, ते बघा, ती घाण पण अडकले, मग ती घाण काढून टाकायची, नाही तर मग ते परत मग ते त्यात मासे अडकत नाही त्याच्यात. नाही मिळाले चेवणा. ते बघा, चेवणा मिळालंय. आय शपथ, जबरदस्त जबरदस्त. भाऊ, तुझी पिशवी कुठे आहे? बांगडा आहे की काय रावस? ए, मोठे मोठे पीस लागतायत मित्रांनो रावसाचे. आय ग. ओ.
आमचे वाटे चालू आहे.
बघा मित्रांनो, किती पकडले त्याने.
हे टाक. अशी जाळी घ्यायची म्हणजे भेंचोत हे नाही होत. अरे घे ना भेंचोत, जेवढं असं डायरेक्ट रॅन्डमली कर.
अरे, प्रॉन्स पण मिळाला काय?
हो, हा बघा. त्याचे डोळेच गेले.
जबरदस्त रे.
एवढा मोठा मिळाला. दाखव प्रॉन्स दाखव. याचा मोबाईल पकडायचा जरा.
मेल मेल आहे, मेल.
बघा मित्रांनो, आणि तो असा अडकला होता ना, बघा याचे डोळे सगळे काढून टाकले त्याचे, कारण की तो अडकला तसा होता. बघा केवढा, बघा टायगर प्रॉन्स आहे मस्तपैकी, मजा आली. बघा मित्रांनो टायगर प्रॉन्स.
अरे ठेव जा. तुला आता भेटेल याचा भरोसा करू नको. बघ भेटेल नाही भेटेल, बँकेत बोकडात गेला, दादाला देईल.
नाही बघ पाण्यातला साप. अरे इकडे इकडे दिसलं काय मित्रांनो? आया मित्रांनो बघा गाडी अडकली. ह्याची पण बॅटरी डाऊन झाली की काय?
हा त्यांना भेटतायत. हा ब्लॉग, हा ब्लॉग. आमचा एक आंधळा मित्र आहे जो मगाशी आमच्यासोबत होता, त्याला शिंपल्या भेटत नाही आणि इकडे सगळ्यांना भेटतायत, फक्त त्यालाच नाही भेटत.
बस मित्रांनो, असं वाटतं थोडा सिरियस इश्यू आहे. तो बॅटरीच काढतोय. आधी वाटलं की बाबा बॅटरीला पॉवर करून करता येईल, पण तसं होत नाही आहे आणि पूर्ण बॅटरीच त्याने काढली आहे. हे बघा, ती स्वतःची बॅटरी लावून तो तिला स्टार्ट करतोय. चालतंय ते. वाव, मी त्याने स्वतःची बॅटरी लावली आणि तो त्याला स्टार्ट करून देईल. बाहेर झाल्यावरती तो त्याची रिमूव्ह करेल. तर ठीक आहे, हा पण प्लॅन बी आहे. <clears throat> चांगलं असं. आणि हां
करंट मारते पण काय होत ना, करंट देते पण हे नाही होत.
मित्रांनो, तो बघा, तो मॅकॅनिक आला होता, तर मॅकॅनिकची गाडी पण बसली आतमध्ये. <laughs> तो बघा, आणि त्याने जी बॅटरी आणली ना पॉवर द्यायला, ती बॅटरी ऑलरेडी डिस्चार्ज आहे. तो बघा, त्यालाच गरज लागणार वाटतं आता.
<laughs> ट्रॅक्टरवाले म्हणतात ही बाईक पण बांधावी लागेल ट्रॅक्टरला आणि ही गाडी पण बांधावी लागेल ट्रॅक्टरला. झालं. मित्रांनो, तो कृपेश बघा काय करतोय. कृपेश, अजून चार जणांना बोलव आतमध्ये, सगळ्यांच्या गाड्या अडकून टाका. अरे देवा, तो कृपेश बघा, कृपेश सगळ्यांना काय करतोय. सनी देओल आलाय. हे बघा, गाडी काढण्यासाठी. आता गाडी तर जास्तच गेली आतमध्ये. बघा, गाडी काढण्यासाठी सनी देओल येतो तो बघा. मेकॅनिक आलेला, तो पुढे थांबलाय कारण त्याची पण गाडी अडकली होती. सनी देओल आलाय. आता सनी देओल अडकू नको. बघा मित्रांनो, मामा पण त्याला मामा घेऊन आला बघा. यो मामा, अरे काय केलंस तू? ए मामा, अरे काय केलंस तू? आम्हाला धंद्याला लावलंस. हे काय आहे बघ. हे बघा मित्रांनो, मामाच गाडी घेऊन आलाय.